महिलांच्या डब्यामध्ये नग्न व्यक्तीने प्रवेश केला. कल्याण एसी ट्रेनमधील हा प्रकार समोर येतोय. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. महिलांच्या डब्यात नग्न व्यक्तीने प्रवेश केल्यानंतर महिलांकडून आरडाओरडा करण्यात आला. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकारानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय.
चार दहाला सी एस टीवरून सुटणारी कल्याणकडे जाणारी A C train double fast ट्रेनमध्ये ही घटना घडलेली आहे. घाटकोपर स्टेशन आल्यानंतर त्यामध्ये महिलांच्या डब्यामध्ये एक नग्न अवस्थेत, पूर्णतः नग्न अवस्थेत असलेला पुरुष चढला. प्रचंड गर्दीचं स्टेशन, अशा स्टेशनवरती हा नग्न अवस्थेतला पुरुष प्रवासी प्लॅटफॉर्मला येतो, महिलांच्या डब्यामध्ये चढतो आणि उतरत नाही, महिला ओरडतायत तरी. मग महिलांनी एखाद्या टी सीला बोलावलं आणि त्या टी सीला सांगून त्याला बाहेर ढकलण्यात आला, तेव्हा तो उतरला गेला. हा विषय खूप गंभीर आहे. याची दखल रेल्वे मंत्री, संबंधित रेल्वे प्रशासन आणि राज्य शासनाने घ्यायला पाहिजे, कारण आज महिलांची सुरक्षितता हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. आज तिथे बरेचदा स्टेशनवर R P F G R P दिसत नाही, तर ती कमतरता जर असेल, संख्याबळ जर कमी असतील तर त्याची भर भरती प्रक्रिया करून ते संख्याबळ वाढवणं आणि त्याच्याकडे गांभीर्याने बघणं हे राज्य शासनाचं काम आहे, अशी मी राज्य शासनाचे आपले जे नर नवीनच आता मुख्यमंत्री झाले आहेत त्यांना विनंती करेन.